बॅग पळवणाऱ्या चोरट्याकडून 49 लाखांची रोकड जप्त. 60 लाखांची बॅग लंपास करणाऱ्या एका चोरट्यास पोलिसांनी MP मध्ये ठोकल्या बेड्या. कुरिअर सर्व्हिसचे पैसे घेऊन जाणाऱ्या एका कर्मचाऱ्यांची तब्बल 60 लाख रुपये असलेली बॅग ट्रॅव्हल्समधून लंपास करणाऱ्या एका चोरट्यास नांदुरा पोलिसांनी मध्य प्रदेशात जाऊन बेड्या ठोकल्या असून आरोपीजवळून 49 लाख रुपयांची रक्कमही जप्त केली आहे. मुंबई येथील एका कंपनीच्या अकोला शाखेचे मॅनेजर विक्रमसिंह स्वरूपसिंह मांगलियार यांच्या हाताखाली कुरिअर सर्व्हिसचे काम करणारे प्रमोदसिंह मोहनसिंग परमार, वय वर्षे 30, हे 9 फेब्रुवारीच्या रात्री एका ट्रॅव्हल्सने अकोल्यावरून 60 लाख रुपये घेऊन मुंबईला जाण्यासाठी निघाले होते. दरम्यान सदर ट्रॅव्हल्स वडनेर भोलजी गावानजीक हॉटेल विश्वगंगा समोर थांबली असता ते लघवी करण्यासाठी खाली उतरले होते. या संधीचा फायदा घेऊन अज्ञात चोरट्याने ट्रॅव्हल्समधून त्यांची 60 लाख रुपये असलेली बॅग लंपास केली व तो आपल्या साथीदारांसह एका कारने पसार झाला. काही अंतरावर जाऊन चोरट्यांनी बॅगमधून पैसे काढून घेतले व बॅगमधील GPS machine आणि बॅग फेकून दिली. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली होती. घटनेची माहिती मिळताच नांदुरा पोलिसांनी चोरट्यांचा शोध सुरू केला व चोरट्यांच्या शोधात नांदुरा पोलीस मध्य प्रदेशात पोहोचले. पोलिसांनी 5 दिवस मध्य प्रदेशात ठाण मांडून वेगवेगळ्या वेशभूषेत राहून चोरट्याची माहिती मिळवली व काल 15 फेब्रुवारीच्या रात्री धार जिल्ह्यातील बेडवा येथून चोरटा अजय मुकेश उपाध्याय, वय वर्षे 22, याला मोठ्या शिताफीने अटक केली व त्याच्या जवळून चोरी गेलेल्या रकमेपैकी 49 लाख रुपये जप्त केले असून त्याला नांदुरा पोलीस स्टेशनला आणले आहे. पोलीस त्याच्या इतर साथीदारांच्या शोधात आहेत. नांदुरा पोलीस स्टेशनचे ठाणेदार विलास पाटील यांच्या नेतृत्वात पोलीस निरीक्षक Nagesh Jayle, Naik police constable Vikram Rajput, police constable Vinayak Mankar, Vinod Bhojane यांनीही दमदार कामगिरी केली आहे.
फिर्यादी प्रमोद सिंग मोहन सिंग परमार, राहणार राजस्थान, हा आंगडिया कुरिअर सर्व्हिसमध्ये आपला ड्युटी करीत असतो आणि त्याला खरेदी विक्रीच्या कामानिमित्त त्याने अकोला येथून 60 लाख रुपये एका बॅगमध्ये घेतले आणि संगीतम ट्रॅव्हल्सने तो मुंबईला रवाना झालेला होता. रात्री 10 वाजता विश्वगंगा हॉटेल वडनेर येथे जेवणासाठी फिर्यादी खाली उतरला असता लक्झरी संगीतम ट्रॅव्हल्समधून खाली उतरला तेव्हा अज्ञात आरोपितांनी त्याच्या बॅग जी 60 लाख कॅश ठेवली होती ती बॅग चोरी केलेली होती आणि आरोपी पळून गेले होते घटनास्थळून. आणि त्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन नांदुरा येथे अपराध नंबर 111/24 कलम 379 भादवी अन्वये अज्ञात आरोपीविरुद्ध दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्ह्याचा तपास हा API Nagesh Jayle हे करीत होते आणि जे आरोपीचं घटनास्थळी मिळालेले फोटोग्राफ, CCTV, त्यामुळे आरोपीची बॉडी लँग्वेज आणि आरोपी आम्हाला असं वाटत होतं माहितीनुसार की तो MP मधील धार जिल्ह्यातील असावा, म्हणून आम्ही तिथे पार्टी त्याच दिवशी रवाना केली होती घटना देवाने. आणि API Jayle sir, त्यांच्यासोबत NPC Rajput, police constable Bhojane आणि पोलीस कॉन्स्टेबल विनायक मानकर हे धार जिल्ह्यामध्ये बैलगदा या गावी गेले आणि तिथे आरोपी अजय मुकेश उपाध्याय, वय 22 वर्ष, याला अटक केलेली आहे सदर गुन्ह्यामध्ये. आणि गुन्ह्यामध्ये 49 लाख रुपये नगदी कॅश जप्त केलेली आहे, जे 60 लाखामधून 49 लाख मिळालेले आहे. गुन्ह्यामध्ये अजून 1-2 आरोपी फरार आहे, त्यांना अटक करून त्यांच्याकडून उर्वरित रक्कम ही अजून जप्त करणे बाकी आहे. सदर तपासमध्ये आरोपीला अटक केलेला आहे आणि आज कोर्टाकडून PCR घेऊन पुन्हा आरोपीचा शोध घेणं चालू आहे. सदर गुन्ह्याचा तपास API Nagesh Jaile, police station Nandura हे करीत आहे.